मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून मुंबई नाका येथील क्रांतीसुर्य महात्मा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाच्या कामाची पाहणी. सावित्रीबाई फुले चौक, मुंबई नाका, नाशिक येथे क्रांतीसुर्य महात्मा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे भव्य दिव्य स्मारक साकारण्यात येत आहे. या स्मारकाच्या कामाची आज राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. यावेळी स्मारकाचे काम नियोजित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधितांना दिल्या. यावेळी माजी आमदार पंकज भुजबळ, आर्किटेक्ट श्याम लोंढे, दीपा कमोद, दिनेश कमोद, अमोल कमोद, उपेश कानडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांच्या संकल्पनेतून सावित्रीबाई फुले चौक, मुंबई नाका येथे क्रांतीसुर्य महात्मा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे भव्य दिव्य स्मारक साकारण्यात येत आहे. या स्मारकाचे लवकरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्याचं नियोजन आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी स्मारक परिसर व सभास्थळी सुरू असलेल्या नियोजनाची पाहणी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.